तर मित्रांनो, आज मी विमलेश्वर मंदिरात आलेलो आहे. हे बघा विमलेश्वर मंदिर. नाही, इकडून हे, अ, पायऱ्या बियऱ्या आहेत, वर चढायचं आणि पहिलाच इकडे नंदी लागतो. हा बघा. आणि इकडच्या लोकांनी हा मंडप बांधलेला आहे, एवढा छान मंडप बांधलेला आहे बघा. आणि सर्व पाषाणी मूर्ती आहे सर्व देवांचे. हे सर्व इकडचे भक्तगण सर्व काम करतायत, सर्व मंडप मंडप तयार करतायत देवाचे. आणि हे विमलेश्वराचं देवस्थान आहे. मित्रा, हे कधीपासून चालू होतं? उद्यापासून की आजपासून सुरू?
महाशिवरात्री उत्सव तेवीस तारीखपासून चालू होतो.
बरोबर.
पाच दिवस चालू असतो महाशिवरात्री.
हां.
उद्या महाशिवरात्री आहे, तर यात्रा असते.
हं.
आणि परवा सर्वदर्शन असतो.
बरोबर.
तर पालखीसोबत देव सर्वदर्शन असतो.
Thank you.
आणि अठ्ठावीस तारखेला आमचा महाशिवरात्री उत्सव असतो.
भरपूर भाविक असतात इकडे.
हो खूप.
जसं कुणकेश्वरला भाविक असतात तसे इकडे पण भाविक असतात.
हा, तसं Same same.
हां. हे सर्व जुनी कोरीव काम आहे, हे दगडात आहे पूर्ण. पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला आता दाखवतो पुढे पुढे. Santosh Choughule म्हणून, Santosh Choughule म्हणून आहे, Santosh Choughule. हां हां, आज संध्याकाळी टाकेन मी. हे बघा, बाहेर बाहेर सर्व म्हणजे ह्या एका दगडात कोरलेलं मंदिर आहे. हे बघा, हे हत्ती बित्ती आहेत, मोठे मोठे हत्ती बांधलेले आहेत आणि त्याच्यावर सैनिक आहेत. हे एका दगडात बांधलेलं पाच पांडवांनी. हा सभागृह त्यांचा आणि हा खालचा व्ह्यू. हे सर्व बांधलेलं आहे.
हे बघा, आता मी मंदिराच्या बाहेर आलो, म्हणजे दुसरं मंदिर तुम्हाला दाखवतो. हे गणपतीचं मंदिर. हे जे आहे बघा, इकडे दिलेले नेम, इकडे स्त्रियांना जायला नाही आहे. आणि हे इकडचे गावकरी, आणि आता हे प्रसादाचा वेळा झालेला आहे त्यांचा, हे बघा. आणि मी आता तुम्हाला बाहेरून दाखवतो विमलेश्वर मंदिराचा व्ह्यू. हे जेवण बिवण बनवत आहेत प्रसाद. आणि ही इकडून घाटी चालत यायची आहे विमलेश्वर मंदिरात. आणि तुम्हाला बोललो ना मी एका दगडात, तर तो हा बघा दगड, हा वरचा कळस आहे सफेद तो, आणि हा पूर्ण दगड आहे. असं आमच्या विमलेश्वर मंदिराचं हे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.